छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दुपारी तीन वाजता तक्रारदार प्रशांत अमरचंद ओस्तवाल राहणार टिळकनगर सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यामधील गट क्रमांक एकशे सत्तावीसमधील भूसंपादित झालेली महाराष्ट्र शासनाची जमीन तहसीलदार जाफराबाद आणि इतर यांनी परस्पर इथे संबंध नसलेल्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींच्या नावे करून त्याच क्षेत्रातील तक्रारदार यांच्या जमिनीचे चतुर सीमा दाखवून बेकायदेशीररित्या शासकीय मालमत्तेचा अपहार करून संबंधित आरोपी यांनी संगणमताने शासन आणि तक्रारदार यांच्या क्षेत्रावर बेकायदेशीर अतिक्रमण करण्याच्या इरादाने आणि परस्पर बेकायदेशीरपणे खरेदी विक्री व्यवहार केला आहे अशी माहिती तक्रारदार यांचे वडील मनप्रीत ग्रंथी ॲडव्होकेट छत्रपती संभाजी नगर हायकोर्ट ॲडव्होकेट अमोल साळुंग संदीप लोखंडने जाफराबाद न्यायालय यांनी जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पानसाळे यांची भेट घेत सविस्तर माहिती घेत ही माहिती दिली आहे या सर्व प्रकरणांमध्ये जाफराबादच्या तहसीलदार सारिका भीमराव भगत तसेच राम वसंत धनेश सलाठी सजा टेंभुर्णी आणि मंडळ अधिकारी रघुनाथ तुळशीराम काकडे टेंभुर्णी यांनी आणि जाफराबादचे तहसील कार्यालयाचे अव्वल कारकुन यांनी संगणमत करून शासनाची जमीन फेर क्रमांक एक्क्याऐंशी चौऱ्याण्णव हा मंजूर केला आहे यासंदर्भात तक्रारदार यांनी वेळोवेळी जालना जिल्हाधिकारी आणि संबंधित तहसीलदार यांना हा फेर रद्द करण्याची विनंती केली मात्र यामध्ये कुठलाही ठोस भूमिका प्रशासनाकडून अद्याप घेतली गेली नाही त्यामुळे प्रशासनाचे अधिकारी जर शासनाची भूसंपादित झालेली जमीन विकत असेल तर मग राजा कायदा सुव्यवस्था आहे की नाही आणि विशेष करून या प्रकरणात खुद्द महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री विखे पाटील यांनी स्वतः निर्देश दिलेले आहे की संबंधित तहसीलदार यामध्ये जे पण कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करावा मात्र अद्यापपर्यंत कुठलाही अहवाल सादर करण्यात आला नाहीये त्यामुळे जालना जिल्हाधिकारी यांना तक्रारदारामार्फत वरील वकील बांधवांनी इशारा दिला आहे की येत्या दोन दिवसात तात्काळ संबंधित तहसीलदार आणि जे पण कोणी यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करून हा फेर रद्द करावा नाही तर उच्च न्यायालयामध्ये जिल्हाधिकारी यांच्या विरोधामध्ये जनहित याचिका दाखल केली जाईल असा इशारा देण्यात आलाय घडलेलं आहे हा क्रमांक सत्तावीस बाबत आहे सदरीत गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे त्याचा अवॉर्ड सुद्धा झालेला आहे आणि फेर सुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सात बारा सा झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून त्यस्त व्यक्तींच्या नावाने करण्यात आले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेली आहे काय नाव ऍडव्होकेट अमोल साळू संभाजीनगर जालना या जमिनीत काय अफरातफर झालेली काय भ्रष्टाचार झालेले हे जे जमिनीच्या अपहारामध्ये सर्वप्रथम ही महाराष्ट्र शासनाची जमीन होती त्याचा महसूल अभिलेखामध्ये फेरफार नोंदवण्यात आलेला आहे त्यानुसार सातबाऱ्याच्या मालकी हक्कामध्ये आणि इतर अधिकारामध्ये देखील नोंद घेण्यात आलेली आहे परंतु कोणताही अधिकार नसताना कोणत्याही कायद्याची तरतूद नसताना तहसीलदार मॅडम यांनी पत्र संबंधित तलाठी धनिषांना काढली त्या सारिका भगत या तहसीलदार आहेत त्यांनी जे आहे तर तहसील तलाठी धनिषाला हे पत्र काढलं जे की बेकायदेशीर होतं त्यानुसार त्यांनी शासकीय मिळकत जी आहे शासनाच्या मालकीची ती कमी करून एका खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याची ती पत्र वास्तविक पाहता या पत्रानुसार त्या तलाठ्याने धनिशाने कोणतीही चौकशी न करता चौकशी करणं आवश्यक असताना चौकशी न केली करता हा नवीन फेर महसूल अभिलिकामध्ये नोंदवला या तहसीलदार तलाठ्याने यापूर्वीच उच्च न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिलेला आहे की या जमीन मालकासंदर्भ जो ज्याच्या नावाने ही जमीन करण्यात आलेली आहे संपादित त्या व्यक्तीच्या नावाचा किंवा त्याचा या जमिनीशी काही एक संबंध नाही आहे असे असताना देखील याने तो कोणतीही शहानिशा न करता या महसूल अभिलेखामध्ये फेर नोंदवला मंडळ अधिकाऱ्याने देखील त्या बाबतीत कोणतीही विचारपूस न करता शहानिशा न करता तो फेर मंजूर केला आणि त्याच दिवशी ज्या दिवशी फेर नोंदवला त्याच दिवशी मंजूर झाला आणि मंजूर होता क्षणीच एका तासाच्या आतमध्ये या जमिनीचा अपहार झाला खरेदी विक्री झाली ज्यामध्ये जवळपास पन्नास लाखांचा हे मार्केट व्हॅल्यू आहे परंतु बाजार मूल्य हे कितीतरी अधिक पट या जमिनीचा आहे करोडोमध्ये आहे त्या जमिनीचा अपहार करून यांनी जे आहे तर या प्रकारे अपहार केला यामध्ये तहसीलदार त्या संबंधित टेबलवरील अंमलकारकून मंडळ अधिकारी त्यानंतर तलाठी हे सर्व हे समाविष्ट आहेत या सर्वांनी संगणमत करून या खरेदी आणि विक्रीदार दोघांसोबत हे संगणमत करून हे जमिनीचा अपहार केलेला आहे त्यामुळे आम्ही जे आहे तर मंत्री महसूल मंत्री विखे पाटलाकडे गेलो असता त्यांनी संबंधित सर्व प्रकरणाची विचारपूस केल्यानंतर कागद बघितल्यानंतर जे आहे तर जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकरणात कडक कारवाई करण्यासंदर्भात गांभीर्याने विषय घेऊन कारवाई करण्यासंदर्भात जे आहे तर निर्देश दिलेले होते त्यांनी तीन दिवसाच्या संबंधित तहसीलदाराकडून जे आहे तर अहवाल मागितला होता परंतु वरिष्ठांनी निर्देश केल्यानंतर देखील या तलाठी सारिका भगत यांनी कोणतीही त्याबाबत अहवाल आजपर्यंत एक महिना झालेला असून आजपर्यंत जे आहे तर अहवाल दाखल केलेला नाहीये त्यासोबतच जे आहे तर काय आपलं मी अॅडव्होकेट संदीप लोखंडे तर आता ही एक महिना होऊन गेलेला जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही कोणी काही हत्याची टोपली दाखवलेली दिसते कोणी अजून काही कारवाई केली नाही तर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे सदरिल प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय आणायची मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता तहसीलदार जिल्हाधिकारी साहेबांचे निर्देश होते तरी देखील अहवाल का पाठवण्यात आला तर माझ्या पक्षकारासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल या तालुक्याची मालकी मी आहे मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरुरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून घेतात आता पुढचं पाऊल काय असणार पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं त्यानंतर तर सारिका भगत मॅडम तहसीलदार त्यास धनेश तलाठी आणि अधिकारी तसेच अव्वल कारकुन खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला याविषयी दाद नव्हता या प्रकरणात जनहित असं धोक्यात येऊ शकतं की या हा जो जमीन खरेदी करणारा आहे हा अत्यंत बलदंडाचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि तो आहे जो आहे तो तो हा रस्ता देखील खोदकाम करून खोदून लोकांच्या प्रवासाला अडथळा निर्माण करू शकतो त्यामुळे प्रशासनानं गांभीर्याने या बाबीचा विचार करायला हवा नाहीतर जनहित याचिका देखील यामध्ये दाखल होऊ शकतो काय नाव आपलं नाव काय आपलं ना। मी अॅडव्होकेट संदीप लोखंडे सर ही जी कारवाई आहे कुठपर्यंत आली ही कारवाई कशी झालेली सर सादरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यासाठी पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली काय झालं पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही आहे प्रोग्रेस दिसून येत नाही एक महिन्यात महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून दिसून येत नाही तसेच सदरीला हा प्रकरण एवढा गंभीर असून सुद्धा याच्यामध्ये आता पण दाखल झालेले कारण प्राईम जर मॅटर पाहिलं असतं सर याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जी आहेत तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार धनेश तलाठी या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सा सर जे ग, हे असतं न्यायव्यवस्थेवर किंवा कशा ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं त्यांचा विश्वाससुद्धा यांनी हे केलेला आहे सर विश्वासघात केलेला आहे आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर जमिनीची जी जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की पाच वर्षभरापूर्वी पाच लाख रुपये देऊन एक पावती करण्यात आली तर इसार पावतीचं हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसारपावती आता हिसारपावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी हिसारपावती केली त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जेवढे की जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत तलाठी तहसीलदार यांना सर्वांचे आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर ट्रान्सपेरन्सी केली म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपापली जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पाडलेली की, जी माल की ही इसार जाली होती रजिस्टर्ड रजिस्टर्ड डीड डीड का या रजिस्ट्रीमध्ये मागे जे उल्लेख केलेला आहे जी इसारपावती पावती झालेली पाच लाखाची की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही इसारपावती झाली होती मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेल्या आहे यात रजिस्टरला सुद्धा पार्टी करावं का रजिस्टर पार्टी होणार नाही कारण याच्यामध्ये सर चौकशी होणं फार गरजेचं चौकशी होणं त्याचबरोबर गुन्हा दाखल होऊन तपास होणं गरजेचं कारण काय सर की याच्यामध्ये या लोकांनी कोणाच्या दबावाखाली किंवा किती याच्यामध्ये पैसा कोणा कोणाला काय मिळालेलं आहे याच्यामध्ये आणि असं एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर पोलीस गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजेचं काय नाव आपलं माझं नाव ॲडव्होकेट मनप्रीत सिंग ग्रंथी छत्रपती संभाजीनगर न्यूज ईडीन महाराष्ट्र साठी मुस्तफा पठाण जालना